थोडस वेगळं. हेल्दी हेल्दी नाही.
राहुल सर, फुटाणे, अं, मुरमुरे फुटाण्याचा चिवडा.
अरे गाणं लाव ना.
बस तिले घेऊन.
एवढं
तर बघा, इथे आता सेलिब्रेशन होत आहे. सर्वजण मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट करत आहे. म्हणजे आमचं हे रोजचं म्हणजे काम आटोपल्यानंतर थोडाफार जो वेळ असतो, आम्ही स्वतःसाठी, आमच्या ग्रुपच्या फॅमिलीसाठी देतो. जसं की ही एक फॅमिली आहे, हेल्दी फॅमिली आहे. तर सर्वजण मस्तपैकी मिळून बर्थडे सेलिब्रेशन करत आहोत इथे. तर तुम्ही पण या सर्वजण व्हिडिओद्वारे बर्थडे सेलिब्रेशनला. To you, happy birthday to you, happy birthday to you, birthday, happy birthday you you
बार बार
ये आए, बार बार दिल ये गाए. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे ती ऑफिसमध्ये, म्हणजे आमच्या ग्रुपचं ऑफिस आहे. आम्ही सर्वजण मस्तपैकी हेल्दी आणि वेल्दी फॅमिली आहे. इथे सर्वजण मस्तपैकी छान वर्कआउट करतात, स्वतःची काळजी घेतात आणि छोटे मोठे सेलिब्रेशन आम्ही सर्व मिळून सेलिब्रेट करतो. तर तुम्ही पण या व्हिडिओद्वारे सेलिब्रेशनला बड्डेच्या.
तर ही बघा आपल्या वेलनेस फॅमिलीमधली, हॅपी फॅमिलीमधली छोटीशी मेंबर आहे आद्वी. आद्वी हाय हाय करा, हाय हाय. छोटीशी आद्वी आपल्या सर्वांसमोर बघा छान मस्त बनाना खात आहे. आणि तर बघा आता घरी आली आणि घरी आल्यानंतर म्हटलं आता चला सगळं झालं आपलं, वर्कआउट झालं, सेलिब्रेशन झालं, एन्जॉयमेंट झाली आणि आपलं काम तर काही सुटत नाही. मग आली घरी आणि आपली लागली कामाला. तर म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे बनवून घ्यायचा होता. स्वयंपाकाला सुरुवात केली आणि इथे बघा मटकी भिजत घालायला घेतली, कारण उद्या नाश्त्यामध्ये मला बनवायची होती मटकीची उसळ. तर मस्तपैकी <clears throat> मटकी वगैरे भिजू टाकते आता सकाळी आणि मग संध्याकाळी छान अशी कपड्यामध्ये बांधून ठेवणार. आणि मोड येते तरी ते भाजी चपाती <clears throat> सर्व स्वयंपाक वगैरे आपला झालेला आहे रेडी. आणि आज नाश्त्याला बनवली होती चण्याची उसळ. तर सर्वांनी मस्त नाश्ता वगैरे करून घेतला. त्यानंतर बघा इथे माझ्याकडे मिसळच्या भाकरी होत्या रात्रीच्या शिड्या, त्या पण वाया जाऊ नये म्हणून इथे छानपैकी मिसळच्या भाकरीचा चिवडा बनवला होता नाश्त्याला. आता सर्वजण नाश्ता करून घेतील. त्यानंतर बघा आता आपली ही आहे आजची देवपूजा. तर मस्तपैकी छान अशी देवपूजा वगैरे आपली सकाळी सकाळी आटोपून गेली होती मी सकाळीच. तर आज आहे ही माड आहे सातवी म्हणजे सप्तमीची, सप्तमीचा हा व्हिडिओ आहे आणि आज तुम्हाला येत आहे. तर छानपैकी मस्त सप्तमीची पूजा वगैरे सकाळी झाली होती आणि आज मला दुर्गा सप्तशतीचा पाठ पण करायचा होता. तर मग मी आता सगळे कामं वगैरे आटोपून इथं बसलेली आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला. त्या तर त्याआधी मग सर्वात अगोदर मी माळा बनवून घेतल्या फुलांच्या छानपैकी असे मस्त फुलं वगैरे आणलेले होते येताना मार्केटमधून. तिथं जवळच फुलांचं मार्केट पण आहे. तर येताना मी नेहमीच एक दिवसाआड दोन दिवसाआड मस्त दोन किलो एक किलो असे फुलं घेऊन येते आणि घरी आल्यानंतर माळा बनवते. मग आता माळ वगैरे बनवून झाल्या होत्या. तर आता देवीच्या ज्या आधीच्या माळा आहे आदल्या दिवशीच्या त्या काढून घेते आणि त्यानंतर मग आज बनवलेल्या माळा पण देवीला आपण अर्पण करूया. आता दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं म्हटलं म्हणजे सर्वात अगोदर मस्तपैकी घर वगैरे छान आल्यानंतर दुपारी झाडून घेतलं आणि सर्व आटोपून घेतलं आणि बारा साडेबारा वाजले होते. म्हटलं चला आता साडेबाराचा टाईम निघून जाऊ देऊ आणि तोपर्यंत आपली बरीचशी पूजा जी आहे ती वगैरे होऊन जाते. तर मग उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली आणि छानपैकी दिवे वगैरे उजळून घेतले, घरामध्ये दिवे लावले आणि मस्त धूप दीप आणि देवीला आता हार वगैरे चढवून घेते. तर छान असे शेवंतीचे मस्त रंगीबेरंगी फुलं पण आणलेले होते. तर शेवंतीच्या फुलांची वेणी बनवली आणि ती आईला म्हणजे दुर्गा मातेला पण इथे अर्पण केलेली आहे. हे बघा, पिवळ्या कलरच्या शेवंतीची मस्त अशी वेणी बनवली होती आणि दुर्गा मातेला वेणी, हार, फुलं अर्पण केलं आणि हळदी कुंकानी मस्तपैकी जशी आपली नेहमी पूजा असते ना त्याप्रमाणे मी इथे पूजा करून घेतली. आणि मग त्यानंतर बघा आता हार वगैरे आटोपले झाले आणि मग मी बसली सप्तशती पारायण करायला. तर इथे दिशा पाईप लावला का तुझं पोटी?
काय?
ते पाईप पाईप पाणी चाललं खाली. नमामि शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. वक श्री स्वामी समर्थ. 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 हे कमला हे कमलानने देवी शतनामे सांगतो तुझी. आठवणीनेही त्यांच्या दुर्गा संतुष्ट होतसे. सती साध्वी जगप्रीता भवानी भवतारिणी आर्या दुर्गा जया पूर्वा त्रिनेत्री शूलधारिणी धनु धरी चित्रा गौरी अनहत नाद तपस्विनी मनस्वी मालिनी चिन्मयी चित्ततारिणी सर्वमंत्रात सत्या तू सत्यानंद स्वरूपिणी अनंत भाव कल्याणी दिव्य तू गती गती गतिदायिनी शिवप्रिया देवमाता चिंता. चला तर आज आहे महाअष्टमी. तर आज अष्टमीचा उपवास आहे घरात सर्वांनाच. तर मग त्यानिमित्त मस्तपैकी बनवलेली आहे इथे फराळाला साबुदाण्याची खिचडी. तर बघा आता ही हा आहे ना बारीक साबुदाणा आहे. आता तुम्हाला बारीक बारीक दिसत असेल तर बघा एकदम बारीक साबुदाणा येतो हा आणि खूप छान उसळ लागते या साबुदाण्याची. आणि त्यानंतर मी इथे साबुदाण्याचे वडे पण बनवायला घेतलेले आहे. आज बनवणार आहे साबुदाणा वडा. तर त्यासाठी मिश्रण तयार आहे. इथे कढईमध्ये तेल पण तापत ठेवलं आहे. चला तर मस्त आपण आज फराळाचं बनवूया सर्वांसाठी. आज फराळामध्ये बघा छानपैकी साबुदाणा वडे आणि साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती. आज आहे हा व्हिडिओ आहे अष्टमीच्या दिवसचा म्हणजे आजचा. तर थोडासा फराळाचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे, बाकीचा काही व्हिडिओ शूट घेणं झालेलं नाही आहे. तर आपलं फराळाचं ताट आहे रेडी, इथे या सर्वांनी फराळ करायला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या व्हिडिओचा इथेच मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.